महाराष्ट्राची धाकटी पंढरी नारायणगडाचा वाद गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे आणि आज नारायणगडाचे महंत शिवाजी बाबा यांनी बळीराम गवते पाटील आणि C A B B Jadhav यांच्यावरती जे आरोप केलेले आहेत त्याच आरोपासंदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. माझ्यासोबत बी बी जाधव सर आहेत. सर, काय सांगाल, आज नारायणगडाच्या महंतांनी तुमच्यावरती आरोप केलेले आहेत की नारायणगडाचे तुम्ही ट्रस्ट ट्रस्टी आहात आणि विशेष म्हणजे तुम्हाला नारायणगडाच्या ट्रस्टीमध्ये ऑडिटसाठी घेतलेलं आहे आणि तुम्ही कुठलीच ऑडिट आजपर्यंत केली नाही.
आज वैकुंठवासी महंत महादेव महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त त्या ठिकाणी कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक भावभक्तिक त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. हे येत असताना महाराजांनी आज त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन तिथं सांगितलं की बाबा आमच्याकडनं त्रास आहे, ते ऑडिट त्या ज्यांच्यासाठी ऑडिटसाठी घेतलं त्यांना घेतलं ते ऑडिट करत नाही आहेत. माझ्याबरोबर काही आरोप आमचे विश्वस्त मित्र बळीरामजी गवते यांच्यावर पण केले, परंतु याच्यात कुठलंही तथ्य नाही आहे. वास्तविक पाहता दोन हजार नव्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवपासनं महादेव महाराज असतानापासनंचं ऑडिट हे प्रलंबित होतं. तिथं बाबा आल्यानंतर दोन हजार अकरा बाराला तो विषय माझ्या माझ्यापर्यंत आला. त्यांनी अनेकदा अनेक जणांकडे बीडचे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, अनेक जण त्या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु कुणी ऑडिट करण्यासाठी तयार नसा न झालं नाही. त्या ठिकाणी मी अनेक वर्षापासून गडाचा भक्त आहे. माझ्या अनेक पिढ्या माझं आजूळ बेलुरा असल्यामुळं त्या गडाशी माझं एक वेगळं नातं असं जुळलेलं आहे. मी त्या भावभक्तीने त्या गडावरती अनेक वर्षापासून सेवा करतो आणि या माध्यमातून आपल्याला गडाची सेवा करण्याची संधी भेटली या उद्देशाने फक्त मी त्या ऑडिटचा प्रस्ताव स्वीकारला. दोन हजार अठरा एकोणीसपर्यंत पूर्ण ऑडिट करून दिलं. त्यानंतरचं देखील ऑडिट वेळोवेळी दाखल केलेलं आहे. मी बोलून उपयोग नाही. दोन हजार तेवीसचं देखील ऑडिट मी इथं ऑडिट रिपोर्ट आणला आहे, तो ऑडिट रिपोर्ट दाखल केलेला आहे. मला मी म्हणण्यापेक्षा मी जर चुकीचं असेल तर तुम्ही धर्मदाय आयुक्ताला विचारा. तिथे ऑनलाईन आहे आता सगळी सिस्टीम. ऑनलाईनमध्ये कुठलंही मला लपवता येत नाही किंवा चुकीचं सांगता येणार नाही. त्यामुळं दिसणारी गोष्ट ही. मग असे आरोप का केले जे नाही आहे आणि जे प्रूव्ह होणार आहे? म्हणजे आज देखील तुम्ही धर्मादाय आयुक्तामध्ये त्यांच्या कमिशनरला जाऊन विचारलं नारायणगडाचे ऑडिट रिपोर्ट कधीपर्यंत दाखल केले, ते एक मिनिटात सांगतील तुम्हाला की दोन हजार तेवीसपर्यंतचे सर्व ऑडिट रिपोर्ट पेंडिंग आहे. चोवीसचा फक्त एक ऑडिट राहिला आहे, तोही काही टेक्निकल कारणामुळं राहिलेला आहे. त्याच्यामुळं बरं त्याचंही काम चालूच आहे, काम बंद आहे असा अशातला भाग नाही, त्याचंही काम चालूच आहे. तोही दोन दिवसात चार दिवसात होणारच होता, त्या अगोदरच हे सगळं घडलं. त्याच्यामुळं आता त्याच्यावर काय बोलावं.
नारायणगडाचे उत्तराधिकारी जे आहेत त्यांना विरोध होतोय, लोकांकडनं विरोध होतोय, नारायणगडाचे उत्तराधिकारी नको आहेत म्हणून. परंतु बाबा म्हणतात की हे फक्त सी ए जाधव आणि बळीराम गवते यांनी केलं की त्यांना पंचवीस कोटीचं काम मिळालं नाही यासाठी.
दोन विषय वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये. पंचवीस कोटीचा जो निधी स्वर्गीय विनायकरावजी मेटे यांनी विकास आराखडा मंजूर करून आणला, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं आणि त्या कामाच्या माध्यमातून साहेब असताना अडीच कोटी रुपये आले. नंतरच्या काळात साडेबावीस कोटी प प्रलंबित होते. त्यासाठी आदरणीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून प्रयत्न केला. त्यांनी देखील तिथं महाजन साहेब असतील, अनेक जणांना फोन केले, आम्हाला त्याचा पाठपुरावा करायला सांगितलं, आमच्याबरोबर आमच्या मिटिंगला जायला सांगितलं आम्हाला त्यांनी. त्यांच्या आदेशानुसार आम्ही तिथं मिटिंगला गेलो, तिथं हजर राहिलो. ते मिटिंग झाल्यानंतर तो मंजूर झाला निधी आणि टेंडरची नोटीस काढली. अगदी टेंडरची इस्टिमेट फिरवण्यापासून हे काम बळीआप्पा आणि मी केलेलं आहे. म्हणजे इथल्या ऑफिसला नेणं, इथून उस्मानाबादला न्यावं लागतात, उस्मानाबादहून सी ए ऑफिसला न्यावं लागतात, सी ए ऑफिसमधनं काही प्रस्ताव मुंबई कार्यालय मुंबईमध्ये न्यावं लागतात. ते सगळे घेऊन जाण्याचं काम एक गडाचे विश्वस्त आणि गडाचा भक्त म्हणून त्या उद्देशाने केलं होतं. त्याच्यानंतर का कामाचं टेंडर नि निघ निघाल्यानंतर गडावर बैठक झाली आणि गडावर असं सांगितलं की बाबा एक बाबांनी सांगितलं एक गुत्तेदार आहेत आणि ते गडाला आपल्याला काही निधी देत आहेत ते काम करण्याच्या बदल्यात. तो तीन कोटीचा निधी त्यांनी सांगितला. त्याच्यात एक विश्वस्त म्हणले नाही अडीचच कोटी घेऊ आपण त्यांच्याकडनं. आता हे तीनचे अडीच का झाले हे सुद्धा माहीत नाही आम्हाला.
कोण विश्वस्त होते?
आता त्याचं नाव मी सांगण्यापेक्षा आपल्याला सगळ्याला माहीत होईल. जर आपण परिसरात चर्चा केली तर सगळ्यांना माहिती आहे. गुत्तेदारांना विचार, ती चर्चा झाली. त्यानंतर आम्ही सहज म्हणलं की जर गडाला एवढा मोठा फायदा होत असेल किंवा गडाचा फायदा होत असेल तर ते काम करायला त्यांना द्यायला हरकत नाही. आम्ही कुठलंही का ऑब्जेक्शन घेणार नाही, आमची काही हरकत नाही त्याच्यावरती. आणि आम्हाला मुळात मी आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये माझ्या पंचवीस वर्ष झालं मी सी ए म्हणून प्रॅक्टिस करतो. कुठलंही काम मेटे साहेबांच्या अगदी घरातला कुटुंबातला कुटुंब सदस्य म्हणून मी त्या ठिकाणी वावरलेलो आहे. सगळा जो फंड यायचा अगदी साहेब मला विचारायचे की तुम्हाला त्यातला काही फंड पाहिजे का, घ्यायचा आहे का. मी स्वतः सांगा साहेबाला सांगायचो की साहेब कार्यकर्ते अनेक वर्षापासून तुमच्याकडे येतात, हे अनेक वर्षाचे कार्यकर्ते, त्यांना काम द्या, आम्हाला गरज नाही आहे, आमचे पोट भरलेले आहेत, आम्ही ते काम करण्याचं आम्हा आमचं काम काम करण्याचं कामही नाही आहे ते. म्हणजे आम्ही काही कॉन्ट्रॅक्टरशिप करतो, गुत्तेदारी करतो, अशातला काही भाग नाही. त्याच्यामुळे हे गुत्तेदारीचं आम्हाला इंटरेस्ट असण्याचं कारण नाही. बाबांनी म्हणल्यानंतर आम्ही होकार दिला त्याला, सगळ्यांनी सहाय्य केलं, देऊन टाका म्हणलं. जे तीन टेंडर दाखल केले, ज्या एजन्सीच्या माध्यमातून ते तीन टेंडर टेक्निकली दाखल करावं लागतात ते पी डब्ल्यू डीसाठी, ते सुद्धा टेंडर त्या जो कॉन्ट्रॅक्टर गे गेवराईचा कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या अकाउंटमधनं पैसे जाऊन त्याचं डिपॉझिट करून त्याच्यात गेलेत. आजही आपण व्हेरीफाय करायचं असलं त्याचीसुद्धा डिटेल काढू, त्याचीसुद्धा काही गरज नाही, तीसुद्धा डिटेल काढून तुमच्यासमोर मांडली जाईल, त्यात सुद्धा आम्ही लपवणार नाही. मग तीनच जर एजन्स्या आलत्या, तीनच एजन्स्यामध्ये त्यांच्याच तीन एजन्स्या होत्या, तर आमचा इंटरेस्ट आला कुठून इथं सांगा मग. आम्ही कशातून बोललो होतं, आम्ही काही टेंडर केलं का? राहिला विषय पाच कोटीच्या नंतरच्या कामात, सतरा कोटीचं टेंडर झाल्यानंतर पाच कोटीचा विषय होता. मध्यंतरीच्या काळात पाच कोटीच्या टेंडरच्या अगोदर कामं सुरुवात झाली. कामं सुरुवात झाला असताना तिथं बेसमेंटसाठी साहेब आपण घर बांधताना देखील लक्ष देतो की काळ्या मातीचं थोडंसुद्धा जाऊ नये, त्या खचल बाबा, मग उद्या फरशी खराब होईल, स्लॅब खराब होईल, या दृष्टीने आपण तेवढी काळजी घेतो. मग आम्ही घरच्यासारखं ते सांगायला गेलो किंवा ह्यात काळी माती टाकली बेसमेंटला, ही काढा आणि ह्याच्यातून भरा, ते इंजिनियरला सांगितलं तर आम्ही त्रुटी काढतोय. ह्याचा जरा जास्त त्रास त्यांना झाला की ह्यांनी जर त्रुटी काढल्या तर आपल्याला पैसे भेटणार नाहीत, गाडाचं काम प्रतीचं करावं लागेल, चांगल्या क्वालिटीचं करावं लागेल, ही त्यांना भीती होती. म्हणून त्यांनी आमच्यावर ॲलिगेशन करायला सुरू केलं की ह्यांना गडाच्या कामामध्ये इंटरेस्ट होता, ह्यांना ते काम करायचं होतं, त्यामुळेच ह्यांनी ह्या कामामध्ये त्रुटी काढतात, अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप चालू झाले.
अजून एक आरोप आहे तुमच्यावरती की पंचक्रोशीत जो आवाज उठला आहे आत्ता सध्या की संभाजी महाराज हे उत्तराधिकारी आम्हाला नको आहेत, तर बाबांचं असं म्हणणं आहे की हे लोकांचं प्रेम आहे गडावरती, परंतु यांना या दोघांनी भडकवलेलं आहे आणि हे लोक स्वतःहून बोलत नाहीत, यांना बोलवलं जातं.
एप्रिल महिन्यामध्ये न आद म महंत नगरनारायण महाराजांची पुण्यतिथी असते, त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हा निर्णय घ्यायचा महाराजांनी आमच्याकडे बोलून दाखवलं. बोलून दाखवल्यानंतर मिटिंगसाठी आम्हाला बोलवलं त्यांनी. ते वेगवेगळ्या मिटिंग झाल्या त्या ठिकाणी आम्हाला वेगळं बोलवलं पाच जणाला, आदरणीय अनिलदादा असतील, गोवर्धनजीदा काशीद असतील, बळीआप्पा असेल, मी असेल, जगताप साहेब असतील, या सर्वांना बोलवलं. त्या ठिकाणी तो प्रस्ताव मांडला. प्रस्ताव मांडल्यानंतर आम्ही एकच सांगितलं की बाबा अजून तुमचं वय आहे, अजून तुम्हाला काही त्रास नाही आहे, तुम्हीच ह्या गडाचा कारभार चालवा, तुम्ही चांगलं चालवतात, लोकं सगळे खुश आहेत तुमच्यावरती, तुमच्यावरती श्रद्धा आहे लोकांची, या दृष्टीने तुम्हीच या गडावर पाहिजेत, अशा पद्धतीचा आम्हाला त्या ठिकाणी प्रस्ताव मांडला. ते म्हणले नाही, मला तो माझा माझा ग घटनेने दिलेला मला अधिकार आहे, मला तो निर्णय घ्यायचा आहे. आम्ही म्हटलं काहीच हरकत नाही, तुमचा तो निर्णय, त्याच्यामुळे आम्ही काही बोलण्याचं कारण नाही. दुसऱ्या दिवशी सगळेजण आले त्या ठिकाणी, मिटिंग बसली. मिटिंग बसल्यानंतर कोऱ्या प्रोसिडिंगवरती नाव लिहून आम्ही सह्या केल्या. प्रोसिडिंग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लिहिण्यात आली. फक्त विश्वास, दृढ विश्वास, बाळा बाबा बाबांवरती दृढ विश्वास, गडावरती दृढ विश्वास, या विश्वासाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी कोऱ्या ह्याच्यावर सह्या केल्या. मी तर चार्टर्ड अकाउंटंट आहे, मला कळतं की कोऱ्या स ह्याच्यावर सह्या करणं, उद्या माझा राजीनामासुद्धा लिहून घेऊ शकतो त्याच्यावरती, माझा ना राजीनामासुद्धा स्वीकारला म्हणून म्हणू शकतो, ते सुद्धा शक्य. तरी पण बाबा जे करतील ती पूर्व दिशा आहे, या दृष्टीने आम्ही ते सगळं स्वीकारलं आतापर्यंत. परंतु गडाच्या परिसरात जसं नगरनारायण महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने ते बाहेर बातमी गेली, तो जाहीर केला, त्याच्यानंतर ती बाहेर बातमी गेल्यानंतर गडाच्या परिसरातला जो काही भक्तगण आहे त्यांची त्या ठिकाणी नाराजगी आली. त्यांना द मा संभाजी महाराजांविषयीचा असणारा अनुभव आणि त्यांच्याविषयीची ज्ञानाची काही त्या अनुभूतीची काय जी आली असेल त्यांना मला माहीत नाही त्याविषयी, परंतु त्या आधारे त्यांनी जाहीर केलं की बाबा हे महाराज आम्ही तिथं बसू देणार नाहीत, आम्हाला ते उत्तराधिकारी मान्य नाही आहेत. अशा पद्धतीचं म्हणल्यानंतर त्यांनी ती मोहीम चालू केली. आम्हालाही अनेक लोक येऊन भेटले, हजार दोन हजार लोक कमीत कमी आतापर्यंत येऊन भेटले असतील की तुम्ही काहीतरी करा. आम्ही स्पष्टपणे सांगितलं की तो घटनेनुसार महाराजांना दिलेला अधिकार आहे. आम्ही महाराजांना एवढंच बोलू की बाबा जनसामान्यामध्ये त्याविषयी क्रोध आहे किंवा त्या तो स हे स्वीकारला जात नाही आहे, तो निर्णय मान्य नाही आहे, तर याच्यावर फेरविचार करावा किंवा तुम्ही जो ठरवताल तो, किंवा सगळ्यांना बोलू, आपण सगळ्यांना समजून सांगू की महाराज कसे योग्य आहेत या गट महारा मठासाठी, शिवाजी महाराज कसे योग्य आहेत नारायणगडासाठी, हेच दाखवून देऊ म्हटलं आपण. आपली काही अडचण नाही आणि आमचा कुठलाही त्यात वैयक्तिक स्वार्थ नाही आहे. महाराजांची आमचे तसेच संबंध आहेत, संभाजी महाराजांची तसेच संबंध आहेत, त्याच्यामुळे आमचं काही त्याच्यात असण्याचं काहीच कारण नाही आहे. परंतु या जर म तिथल्या ग गडाच्या पंचकृ पंचक्रोशीतले लोक या पद्धतीने जर करत असतील तर आपण त्याच्यावर काय बोलू शकतो किंवा कुठले मी किती जणाला अडवणार त्या ठिकाणी.
नारायणगडाचे महंत यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जमिनीच्या खरेदी विक्री संदर्भात बोललं गेलंय आणि त्यांच्यावरती आरोप केलेले जमिनीचे, ते तुम्हीच करतायत असं त्यांचं मत आहे.
नारायणगड हा च पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आहे. हे दहा धर्मार्थ एक ट्रस्ट आहे. या विश्वस्त या न्यासाची कुठलंही काम करत असताना त्याची नोंदणी ही आपण धर्मादाय आयुक्ताकडे करत असतो. तर धर्मादाय आयुक्तांनी काही नियम लागून दे लावून दिलेले आहेत की कुठले काम विश्वस्तांना कुठले काम गडा ट्रस्टला करता येतील, कुठल्या ह्याच्यात परवानगी घ्यावं लागेल. तर त्या त्या नियमाच्या अधीन राहून दोन हजार आम्ही विश्वस्त म्हणून नेमणूक झाली आमची दोन हजार बावीसमध्ये, परंतु गडाच्या ज्या जमिनी होत्या, दो एक जमीन होती आणि एक बीडमध्ये प्लॉट होता, तो जवळपास दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा या कालावधीत विकलेला आहे. त्या संदर्भातल्या रजिस्टर माझ्याकडे आहे, तर त्यासुद्धा तुम्ही मी मांडणारच आहे. पण त्याच्यात एकतर आम्ही विश्वस्त नव्हतोच, तर आमचा विषयच येत नाही त्या संदर्भात काही. म्हणजे त्या परवानग्या घ्यायला पाहिजे होत्या का तर घ्यायला पाहिजे होत्या. बाकीचे विश्वस्त सुज्ञ विश्वस्त होते, त्या ठिकाणी बरेच चांगले शिकलेले विश्वस्त आहेत, त्यांनी त्याविषयीच्या परवानग्याची माहिती बाबांना द्यायला पाहिजे होती का द्यायला पाहिजे, पण दिली नाही. तरीसुद्धा आम्ही काय म्हटलं, आम्हाला जेव्हा ती गोष्ट निदर्शनास आली तर ती आम्ही त्याची दुरुस्ती कशी करता येईल या संदर्भात वकिलांच्या मार्फत प्रस्ताव पाठवला की ही झालेली जी चूक आहे त्याची पूर्व उत्तर परवानगी म्हणून एक विषय असतो ट्रस्ट ऑफिसमध्ये, त्या संदर्भात देखील आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. अगदी ज्या प्रॉपर्ट्या घेतलेल्या आहेत किंवा ज्या प्रॉपर्ट्या अनेक वर्षापासून पारंपरिक पद्धतीने गडाच्या ह्याच्यात गडाच्या मालकीच्या आहेत, परंतु त्या शेड्यूल वनवरती आलेल्या नाहीत, त्या शेड्यूल वनवरती घेण्यासाठी स्वतः मी अर्ज केला आहे, माझी त्याच्यावर सही आहे. मी तो अर्ज करून त्या सगळ्या प्रॉपर्ट्या त्या गडाच्या त्याच्या संदर्भात ठराव झाला, बैठकीमध्ये ठराव झाला, तो बैठकीमध्ये ठराव घेतल्यानंतर मी त्या प्रॉपर्ट्या अगोदर शेड्यूल वनवरती आणण्याचा काम त्या ठिकाणी केलं. त्याचीसुद्धा ऑर्डर झालेली आहे, तीसुद्धा ऑर्डर उद्या पत्रकार परिषद मांडणार आहे मी. ती ऑर्डर केली मी, ती ऑर्डर करून त्याच्यानंतर मग आता आपण जे विकलेले आहेत, पूर्वी विकलेले आहेत, त्याची उत्तर परवानगी घेण्यासाठी तो सुद्धा आपण अर्ज वकिलांकडे दिला, तो सुद्धा दाखल होईल, सा चार आठ महिन्यात भेटेल. ही सगळी कायदेशीर प्रोसेस आहे. याला मी आज म्हणलो तर उद्या काही होणार नाही. ते त्याला कायद्याने जे नियम आहेत त्यांच्या प पद्धतीने का ऑफिसच्या पद्धतीने जे काही नियम आहेत त्याच्याप्रमाणे होईल. तिथं न्यायालय आहे, ते न्यायालय जे निर्णय देईल त्या पद्धतीने होणार आहे. पण ह्याची वाट न बघता मग जर एक वर्षापासून बाबा म्हणले की एक वर्षापासून माझ्याकडे कागदपत्र दिली, तर मग पंधरा वर्ष काय केलं, दहा वर्ष काय केलं, दोन हजार अकराला बाराला विकलेल्या जमिनीत मग बारा वर्षात तुम्ही काय केलं, सगळ्यांनी जे कोणी विश्वास होत त्यांनी काय केलं, हा सुद्धा एक विषय आहे, त्याच्यावर आम्ही बोलणार नाही. ठीक आहे, झाली एखाद्याकडनं नजर चुकीने चूक झाली, म कायद्याची माहिती नव्हती आणि ती कायद्याची माहिती नसल्यामुळं जी दुरुस्ती करता येईल ती कर. आता त्या संदर्भात माहिती बाहेर सगळ्या सगळ्या लोकांना आहे, ज्यांनी खरेदी केली त्याला माहिती आहे की गडाची जमीन मी घेतली आहे, मग मी ती माहिती दिली का नाही, तक्रारी कुणी केल्या तर तक्रारीत कुठं माझा नाम उल्लेख आहे का, किंवा माझ्याशी संबंधित तो व्यक्ती ज्यांनी तक्रारी दिल्या तो व्यक्ती माझ्याशी संबंधित आहे हे सिद्ध करा, मी लगेच राजीनामा राजीनामा तर असाही द्यायला तयार आहे मी, पण आज लगेच राजीनामा देतो. तो व्यक्तीसुद्धा माझ्या संबंधित आहे का विचारा, किंवा माझ्या ऑफिसला कधी आला आहे का तो, किंवा कधी इथं ऑफिसला भेटला आहे का मला, किंवा मला तो ओळखतो का प्रत्यक्ष, ज्या व्यक्तीने तक्रार दिल्या तो मला मला समोर माझा फोटो दाखवा आणि हे कोण आहेत विचारा, हेच ग गवतेत का विचारा, ते नाही म्हणणार, हे मला माहीत नाहीत कोण आहेत असंच म्हणणार. मग एवढं असताना माझं नाव घेण्याचं किंवा कुणाचंही नाव घेण्याचं कारण काय? बरं, भक्तगण अगोदरच उत्तराधिकाऱ्याच्या विषयावरनं नाराज होते, त्यांना कुठला तरी विषय पाहिजे होता, त्यांनी तो विषय घेतला. एवढंच नव्हे तर यापूर्वी दोन वर्षापूर्वी हा विषय माजी जे विश्वस्त आहेत त्यांनी हा विषय मांडलेला आहे, त्याची तक्रार केलेली आहे, त्याच्याविषयी का बोलत नाहीत तुम्ही? मग आत्ताच पत्रकार परिषद घेऊन हे विषय मांडण्याची का गरज लागली? आणि मग कोण करायला होतं तुम्हाला हे? हे सगळे विषय आहेत, याविषयीसुद्धा पुढच्या काळात चर्चा होईलच. फक्त आम्हाला गडाचा भक्त म्हणून लहानपणीपासून त्या गडाचे अगदी निसन भक्त असल्यामुळं आम्हाला असं वाटतं की त्या गडाचा विषय ना वाईट विषय कुठलेही बाहेर येऊ नये, त्या गडाचे विषय थांबावे, हीच आमची कायमस्वरूपी भूमिका राहील. आम्ही विश्वस्त असू नसू पण कायमस्वरूपी त्या गडाचे भक्त राहू. ते बाबांना विचारण्यासाठी आम्ही रात्री आदरणीय जगताप साहेबांच्या माध्यमातून, आमचे वरिष्ठ विश्वस्त यांच्या माध्यमातून फोन केला होता की बाबा आपण एकदा भेटू याच्यावरती, आपण उद्या जो विषय होणार तो विषय तुम्ही बाबा साहेबांनी सांगितलं की तुम्ही तो विषय काही चर्चा करू नका, तिथं कुणालाही बोलायला देऊ नका, तुम्ही स्वतः फक्त बोला आणि नगर महादेव महाराजांची पुण्यतिथी आहे तेवढ्याच विषयावरती बोला, इतर विषयावरती बोलू नका. आपण हा जो विषय आपण बसू, त्याच्यानंतर जर नाही झाला तर आपण प्रत्येक गावागावांनी जाऊ, गावागावांनी आपण घेतलेला निर्णय कसा योग्य आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न करू, भक्तांना त्यातल्या जे काही श्रद्धाळू आहेत त्यांना आपल्यासोबत घेऊ आणि त्यांना हा निर्णय सांगू की बाबा हा निर्णय कसा योग्य आहे. मग एवढं सांगितल्यानंतरसुद्धा आज जर पत्रकार परिषद होती त्याच्यानंतर तो एक ठराविक दोनच विश्वस्तांचं नाव घेतलं जातं, ह्याचा अर्थ काय, ह्याचा करविता कोण आहे, ह्याच्यात कोण ठरलेलं आहे? एवढंच नव्हे तर चार दिवसापूर्वी बळीआप्पाने महाराजांना फोन केला होता, त्या फोनमध्ये बा बळीआप्पांनी सांगितलं की हा विषय तू वाढत चालला आहे, आपण कुठेतरी बसलं पाहिजे. ते म्हणले हो ठीक आहे बसलं पाहिजे. मग त्यांनी परत दुसरे जे विश्वस्त आहेत काही जे ह्याच्यात नाही येतं त्यांना बोलवलं, त्यांना बसवलं, त्यांनी महाराजांना खवळ खवळले की तुम्ही का फोन घेतला किंवा का याच्यावर चर्चा केली, हा विषय कसा काय होऊ शकतो? महाराज तर सर्व अधिकार त्यांना आहेत, तो जो निर्णय घेते ते मान्य झाला पाहिजे. आणि महाराजांची जर इच्छा होती याच्यावरती की सामंजस्याने हे सगळा विषय थांबवायचा किंवा ह्या सगळ्या विषयावर कुठेही बाहेर येता कामा नये, गडाविषयी कुठलाही वाईट बातमी बाहेर येता कामा नये, हा विषय असताना मग कोण आहे याच्या पाठीमागं की ज्याला हे जा जाणीवपूर्वक गडाची बदनामी करायची आहे, हा सुद्धा शोध तुमच्यासारख्या पत्रकारांनी लावला पाहिजे.
बरं, आज तुमच्यावरती आरोप झालेला आहे, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सी ए म्हणून काम करताय, एक नाव कमवलेलं आहे, बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर तुमचं नाव झालेलं आहे आज. पण तुमच्यावरती असे जर आरोप केले की पैसा तुम्ही गडाचा लाटलाय किंवा जमिनी विकण्यामध्ये म्हणजे सगळ्या ट्रस्टींचा हात आहे, अशा गोष्टी बाबांनी बोलून दाखवल्या, तर आता क- ह्या आरोप कसा तुम्ही हे करता?
नाही, बाबांनी पैशाविषयी कुठलाही विषय नाही काढला. दोन विषय काढले होते बाबांनी, एक तर मला त्रास देतात, दुसरा विषय काढला होता की बाबा ऑडिट जे आहे ते पाच वर्षाचं प्रलंबित आहे, त्याच्या संदर्भात मी तुम्हाला बोललो की दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण झालेलं आहे ऑडिट. राहिला विषय ह्याचा की काय विषय दुसरा
आरोप जो म्हणजे
आ आरोप जो केलेला आहे त्या संदर्भात मी नक्कीच ते म्हणजे आमच्याकडे त्या संदर्भात बाबांनी जर आम्ही एखादा तिथला रुपया घेतलेला असला तर त्या संदर्भात दाखव दाखवावं की बाबा तुम्ही एक रुपया इथला घेतलेला आहे, त्याच्या विरुद्ध मी जाऊन एक बोलल की आम्ही जर ज्या दिवशी बोलायला लागतो ह्याच्याविषयी जर गडाच्या विषयी जर बाहेर बोलायला लागलो तर मात्र नक्कीच सगळ्या गोष्टी ओपन होतील. गडाचे पैसे कोण वापरतं, कुणाच्या इन्कम टॅक्स सर्वेमध्ये किती पैसे आले, कुणाकडे किती दिले, ते दहा वर्षांनी त्यांनी पैठणला ते पैसे कुणाकडे परत दिले आणि एवढ्या वर्षे का वापरले, ह्या सगळ्या गोष्टीचा जर प्रश्न विचारलं तर मग थोडंसं जरा बद बदनामी होईल आणि ह्या गोष्टी बाहेर येऊ नये तर
त्यांचे नाव जाहीर करणार आहात तुम्ही?
नावं जाहीर सगळ्यांना परि परिसरात तुम्ही परिसरात सगळ्यांना नावं माहीत आहेत.
नाही, आता तर माहीत तर झालंय लोकांना.
तुम्ही लहान मुलाला जरी विचारलं तरी या संदर्भात लहान मुलगासुद्धा त्या परिसरातला भक्तगण जो आहे तो सगळं सांगत. आम्ही बोलण्याची ग गरज नाही या विषयावरती, आम्ही कुणाचे नाव घेण्याची गरज नाही या विषयात.
तर ते होते C A B B Jadhav यांच्यावरती आज नारायणगडाचे महंत यांनी आरोप केला होता की त्यांनी ऑडिट केलं नाही किंवा जे काही कटकारस्थान होतं याच्यामध्ये बळीराप्पा गवते आणि सी ए जाधव यांचं नाव त्यांनी घेतलं होतं. आता त्याच विषयावरती आपण त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी सर्व मुद्दे हे खोडून काढलेले आहेत. येत्या काळामध्ये नेमका सत्य परिस्थिती काय आहे ही समोर येणारच आहे. तुम्हाला नेमका या प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.